मी नाराज नाही, सर्व आमच्या बरोबर आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
जय भवानी.
येत्या लोकसभेच्या निवडणुकीत 48 पैकी 45 जागा निवडून आणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याचा संकल्प आजपासून शिवसंपर्क अभियानातून सुरू करीत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजगुरुनगर या ठिकाणी शनिवारी दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी केले. मिशन 48 शिवसंकल्प अभियान सुरुवात व कार्यकर्ता मेळावा राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. व्यासपीठावर माजी मंत्री विजय शिवतारे, शिवसेनेचे उपनेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, इरफान सय्यद, प्रवक्त्या ज्योती वाघमारे, शीतल म्हात्रे, मीना कांबळे, माजी आमदार शरद सोनवणे, जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, संघटक अशोक भुजबळ, तालुका प्रमुख राजू जवळेकर, नितीन गोरे, प्रकाश वाडेकर, ALANDI शहर प्रमुख राहुल चव्हाण यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याला महिलांची संख्या मोठी होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नारळ फोडून मिशन 48 शिवसंकल्प अभियानाची सुरुवात केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले की शिवसेना आणि पक्षाचे चिन्ह वाचवण्याबरोबरच शिवसैनिकांचे सुरू झालेले खच्चीकरण थांबवण्यासाठी हे धाडस केले. सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी मुख्यमंत्री पदाचा वापर आणि सत्तेचा वापर झाला पाहिजे. प्रत्येक नागरिकांच्या आयुष्यात चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न झाला पाहिजे अशी भावना आहे. पुढे बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की विरोधकांकडे विरोध करण्यासाठी काही शिल्लक उरले नाही. त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. आम्ही काही बोललो तर त्यांना पळता भुई कमी होईल. खोट्याच्या कपाळी गोटा ही म्हण खरी करायची आहे. कोविड काळात मैताच्या टाळूवरचे लोणी खाणाऱ्यांनी आम्ही काय केले हे आम्हाला शिकवू नये, असा टोला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना नाव न घेता लगावला. 1995 साली शिवसेनेची पहिल्यांदा सत्ता आली तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांना वाटलं असतं तर ते तेव्हाच मुख्यमंत्री झाले असते, परंतु यावेळी सत्ता येताच हे लगेच मुख्यमंत्री झाले, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. उपनेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील पुढे म्हणाले, शिवसेनेचे मिशन 48 आहे, तसेच माझे पण शिरूर मतदारसंघाचा विकास हे मिशन आहे.
एक रुपया आला नाही. प्रत्येक वेळेला काहीतरी पत्र दाखवायचं, 12 कोटी, 12,000 कोटी, 16,000 कोटी, 20,000 कोटी, प्रत्यक्षात रुपया सुद्धा आला नाही.
गेली 20 वर्ष मी गेल्या निवडणुकीत पराभव होऊन न थांबता विकास कामांसाठी पाठपुरावा करून निधी आणला.
मला आपल्याला सांगावं वाटतं की आमच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी जाऊन त्याचं पत्र घेऊन गेलो आणि ते कामं पूर्ण करून घेतले.
मतदारसंघात 5 वर्षे वणवण फिरत आहे. जेथे पराभव झाला त्या संघात पुन्हा नवचैतन्य मिळवून द्यायचे आहे.
ही अशी हायवेची ट्रॅफिक, CHAKAN ची ट्रॅफिक, नगर रोडची ट्रॅफिक, CHAKAN शिक्रापूरची ट्रॅफिक, SLDC मध्ये त्याला मंजुरी मिळालेली आहे.
ज्यांना खासदारकीचा आक्रोश करायचा त्यांनी करावा, असा टोला नाव न घेता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे नाव न घेता काढलेल्या आक्रोश मोर्चाबाबत त्यांनी लगावला. या मेळाव्यात माजी मंत्री विजय शिवतारे, शीतल म्हात्रे, शरद सोनवणे, प्रकाश वाडेकर आदींची भाषणे झाली.
विनम्र अभिवादन करतो. आणि आज महासाहेबांचा जयंती दिन आहे ना, त्यांनाही मी विनम्र अभिवादन करतो.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरूर लोकसभा मतदारसंघात खेड तालुक्यात आज शनिवारी भव्य शिवसंकल्प कार्यकर्ता मेळावा आयोजित करून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा आयोजित करून शिवसेनेच्या वतीने शिरूर लोकसभेवर आपलाच दावा असल्याचं स्पष्ट केलंय. या मेळाव्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय सांगितलंय पाहूया.
तर आमचा शिवसंकल्प जो सुरू आहे तो मिशन 48 हा सुरू आहे आणि 40 प्लस 45 के पार सीट को निकालना है और मोदी जी को साथ देना है आणि मोदीजींची ताकद आम्हाला वाढवायची आहे. मोदीजींना पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री बनवायचं आहे. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये हे मिशन 48 आपण सुरू केलेलं आहे आणि त्याच्यापैकी 45 प्लस जागा जिंकायच्या आहेत हे टार्गेट आम्ही ठेवलं आहे महायुतीने, शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादा गट आणि बाकी आमचे जे RPI मित्रपक्ष जे आहेत, हे सर्व मित्रपक्ष मिळून आम्ही महायुती मजबूतीने निवडणुका लढवणार, 45 प्लस जागा जिंकणार आणि महाराष्ट्रातून मोदीजींना मोठी साथ या ठिकाणी आम्ही देणार. त्यामुळे आता जागा वाटपाचा अजून काही चर्चा झालेली नाही, आता चर्चा होईल. आणि आमचा मुख्य उद्देश जो आहे, पुन्हा या देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा असला पाहिजे, हे टार्गेट घेऊन आम्ही काम करतोय. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5 वर्षामध्ये आम्ही जे काम केलेलं आहे, जे प्रकल्प बंद पडले होते, बंद पाडले होते, ते आम्ही त्याला चालना देतोय, ते पुढे नेतोय. आज 12 तारखेला देखील एक गेम चेंजर प्रकल्प जो आहे मुंबईतला MTHL, त्याचं उद्घाटन आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. एका धरणाचं उद्घाटन होत आहे, टनेलचं उद्घाटन होत आहे. आणि यापूर्वी देखील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालं, त्याचा शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन होईल, मेट्रोची उद्घाटन होत आहे. त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर राज्य सरकारने केलेले कामं आणि केंद्र सरकारने आम्हाला केलेली मदत, दिलेलं पाठबळ याच्या जोरावर जो विकास या राज्याचा आम्ही केलाय, आज राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये देशामध्ये नंबर 1चं राज्य आहे. GDPचा सहभाग राज्याचा सगळ्यात मोठा आहे आणि त्यामुळे राज्य प्रगतीपथाकडे चाललेलं आहे आणि तेच आम्ही कामं घेऊन शासन आपल्या दारी. आज लोकाभिमुख कार्यक्रम 2 कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा बेनिफिट झालाय. त्यामुळे आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, तर ही सर्व जी कामं आहेत ही कामं लोकांसमोर घेऊन ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये एक मोठा चमत्कार होणार आहे आणि नक्की मोदीजींना मोठी साथ मिळणार आहे.
हा चमत्कार सर.
कामधंदा आहे, विरोधकांनी काय केलंय महाराष्ट्रासाठी? आज सगळे प्रकल्प 2.5 वर्षात बंद करून ठेवले होते, सगळे म्हणजे विकास विरोधी निर्णय घेतले आणि आज आम्ही जे काम करतोय त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि नको नको ते आरोप ते करतायत. त्यामुळे त्यांच्या आरोपाकडे आम्ही बिलकुल उत्तर लक्ष देत नाही. आम्ही मिशन 48 संकल्प हा घेऊन महायुती या निवडणुका मजबूतीने लढवणार आणि मजबूतीने. विरोधी पक्ष आहे कुठे?
तुम्ही धनुष्यबाणावरतीच.
अरे, विरोधी धनुष्यबाणावरच निवडणूक लढणार आणि विरोधी पक्ष आहे कुठे? भारतीय जनता पक्ष त्यांच्या चिन्हावर, आम्ही आमच्या चिन्हावर निवडणुका या लढणार आहे आणि अजितदादा राष्ट्रवादी त्यांच्या चिन्हावर निवडणूक, पण महायुती मजबूतीने हे निवडणूक लढवणार. कोण उमेदवार कुठे आहे यापेक्षा महाराष्ट्रातून किती जागा जिंकायच्या महायुतीला हा संकल्प घेऊन, हे टार्गेट घेऊन आम्ही शिवसंकल्प सुरू केला. आणि त्याचबरोबर पुढच्या बैठका जिल्हा पातळीवरच्या, तालुका पातळीवरच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्या तिन्ही पक्षाच्या आणि मित्र पक्षांच्या त्याही होणार आहे. कोणी नाराज नाही, सर्व आमच्या बरोबर आहेत, आमच्या सोबत आहेत. अरे, हे फक्त विरोधी पक्षाची सगळ्या संभ्रम पसरवण्याचा एक त्यांचा एक जो काही फंडा आहे त्याच्यामध्ये ते कामयाब होणार नाहीत. आणि उडत्या बोटीत कोण जाईल? त्यामुळे आपल्याला
संकल्प यात्रा की शुरुआत से ही क्यों?
अहमद
कुछ कारण?
नहीं, ऐसे कुछ भी कारण नहीं है. यहाँ छत्रपति शिवाजी महाराज के पद स्पर्श से पावन हुई भूमि है और मैंने मेरे भाषण में बोला भी है कि यहाँ से हम शुरुआत की है और आगे पूरे महाराष्ट्र में
महानंदाचा विषय साहेब, महानंद अमोलला देणार असं चर्चा आहे, तसा ठराव झालाय. राज ठाकरेंनी पण त्यावरती टीका केली आहे.
महानंदाच्या बाबतीमध्ये शासन स्तरावर बैठका सुरू आहेत. पहिलं तर ते जे कर्मचारी आहेत त्यांचं काय करायचं आणि महानंदाच्या बाबतीमध्ये जे काय आहे आपल्या शासनाच्या माध्यमातून कुठल्याही कर्मचाऱ्यांवर अन्याय न करता आपण सरकार निर्णय घेणार.
सर, 22 जानेवारीला उद्धव ठाकरे काळाराम मंदिरामध्ये पूजा करणार असं म्हटलंय. 22 जानेवारीला उद्धव ठाकरे हे काळाराम मंदिरामध्ये नाशिकमध्ये पूजा करणार असं त्यांनी म्हटलंय.
का ते?
कारण त्यांना आमंत्रण नाही.
कारण त्यांना आमंत्रण नाही आणि त्यामुळे एका अर्थाने एक प्रतिवाद त्या घटनेचा.
नाही, पहिली गोष्ट तर लाखो करोडो राम भक्तांचं स्वप्न अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. बाळासाहेबांचंही आमच्या स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं.
ते मोदी साहेबांनी पूर्ण केलं, त्याचा आम्हाला अभिमान आहे. काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, अशी टिंगल करत होते, पण मोदीजींनी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि 22 जानेवारीला त्याचं लोकार्पण होत आहे. हा आनंदोत्सव आहे. हा संपूर्ण देशभरामध्ये एक राम मंदिराचा, रामलल्लाचा एक उत्सव आहे. त्या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. परंतु जे नेहमी या उत्सवाच्या आणि विकासाच्या आड येणारे जे लोक आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार?
सर, मराठा आरक्षणाचा निर्णय कधी होणार?
मुंबईमध्ये येतोय.
खेड तालुका मराठा क्रांती मोर्चा यांच्या मागणीला अखेर यश मिळाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज खेड तालुक्यातील मराठा समाजाकरता बलिदान देणाऱ्या स्वर्गीय सिद्धेश सत्यवान बर्गे यांच्या परिवाराला 10 लाख रुपयांची मदत केली. दरम्यान आज मराठा क्रांती मोर्चा खेड तालुका पदाधिकारी यांनी मुख्यमंत्र्यांकडे मराठा समाजाचे निवेदन देखील दिले. वाफगाव येथे महाराजा यशवंत होळकर प्रथम यांचा राज्याभिषेक दिन व गडसंवर्धन भूमिपूजन सोहळा गजी नृत्य, मर्दानी खेळ, ढोल उत्साहात पार पडले. यावर्षी सर्व 18 पगड जातीच्या लोकप्रतिनिधींना राज्याभिषेकाची संधी देण्यात आली होती. भूमिपूजनासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले, सुनील देवधर, आमदार दिलीप मोहिते, माजी मंत्री आमदार प्रकाश आवाडे, माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, लष्कराचे अधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
पूर्व वैमनस्यातून दोघांनी खेड तालुक्यातील एका 19 वर्षीय विद्यार्थ्याला धारदार शस्त्राने मारहाण करत गंभीर जखमी केले. ही घटना डुडुळगाव येथील ALANDI मोशी रोड येथे दुपारी घडली. या प्रकरणी अमोल विलास शिंगाडे व 19 राहणार कुरुळी खेड यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीवरून पोलिसांनी गणेश चव्हाण, चैतन्य व त्यांच्या इतर 2 साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे. खेड तालुक्याच्या अनेक भागात आज शनिवारी 6 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 8 नंतर पुन्हा अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. खेड तालुक्याच्या अनेक भागात शनिवारी सकाळपासून ढगाळ वातावरण होते. त्यानंतर सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत अवकाळी पाऊस पडत आहे. या पावसामुळे कांदा, तूर, हरभरा पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. CHAKAN मार्केटमध्ये शनिवारमुळे मोठ्या प्रमाणावर कांद्याची आवक झाली होती. या पावसाने कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. CHAKAN, ALANDI व RajguruNagar शहरात आणि तालुक्याच्या ग्रामीण भागात रात्री 8 ते 8:30च्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली. दरम्यान नोव्हेंबर महिन्यात सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसला होता. आता पुन्हा अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावलाय. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे सर्वांचीच त्रेधा उडाली.
बेकायदेशीररित्या घरगुती गॅस सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस रिफिल करण्याचा गोरखधंदा CHAKAN आणि परिसरात फोफावलाय. यापूर्वी अशा बेकायदा प्रकरणी मोठ्या स्फोटाच्या घटना घडल्या आहेत. मात्र हा प्राणघातक उद्योग आणखीच फुललाय. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून रिपेअरिंग सर्किटच्या सहाय्याने अवैधरित्या कोणतीही खबरदारी न घेता दुसऱ्या गॅस सिलेंडरमध्ये गॅस रिफिल केला जात आहे. CHAKAN आणि लगतच्या औद्योगिक भागातील अनेक गावांमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या मंडळींकडून हे व्यवसाय चालवले जात आहेत. DCB bank Chakan शाखेचा दुसरा वर्धापन दिन हा रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर राबवून साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी विधानसभेत वेळोवेळी आवाज उठवणारे आमदार रोहित पवार यांचे CHAKAN नगरीत स्वागत करण्यात आले. यावेळी खेड तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विशाल झरेकर, CHAKAN शहराध्यक्ष प्रशांत गोरे, CHAKAN शहर महिला अध्यक्ष ॲडव्होकेट पूजा फडके, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष मुबीन काझी आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ALANDI तालुका खेड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारून त्यांचे दहन करण्यात आले. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांनी नुकत्याच केलेल्या श्रीराम यांच्याविषयीच्या वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आला. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या CHAKAN येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 6 जानेवारी 2024 रोजी कांद्याची 17,000 पिशवी आवक होऊन कांद्याला 1500 ते 2200 रुपये एवढा दर मिळाला असल्याची माहिती बाजार समिती प्रशासनाकडून देण्यात आली. कांद्याच्या दरात पुन्हा मोठी घसरण झालेली पाहायला मिळाली आहे. CHAKANमधील खंडोबामाळ येथील एका महिलेच्या मृत्यू प्रकरणी तिचा पती, सासरा व सासू या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. किरण सचिन गुप्ता वयवर्षे 36 असे मृत्यू झालेल्या विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी तिचा पती सचिन सुभाष गुप्ता याला CHAKAN पोलिसांनी अटक केली आहे. चासकमान डावा कालव्यात सध्या मोठ्या प्रमाणात मेलेल्या कोंबड्या फेकल्या जात आहेत. शिरूर आणि खेड भागात वरदान ठरलेल्या चासकमान धरणातील डाव्या कालव्यातील पाण्यात सध्या मेलेल्या कोंबड्या, दारूच्या रिकाम्या बाटल्या आणि शेतीला लागणाऱ्या फवारणीच्या औषधाच्या रिकाम्या बाटल्या तसेच कचरा आणि खराब फुले टाकून हे पाणी प्रदूषित होत आहे. यावर प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी अशी मागणी नागरिक करत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या खेड तालुक्यातील दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट होते. RajguruNagar येथील मराठा आंदोलक व खेड तालुका काँग्रेस पदाधिकारी ॲडव्होकेट दीपक थिगळे यांना मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात काही अनुचित प्रकार वा निदर्शने किंवा काळे झेंडे मुख्यमंत्री यांना दाखवू नये यासाठी पुणे ग्रामीण पोलीस आणि मंचर पोलीस यांनी स्थानबद्ध करून ठेवत मुख्यमंत्री यांची सभा झाल्यानंतर सुटका केल्याचा प्रकार समोर आला आहे. आपल्या घरी देखील पोलीस गेले होते अशी माहिती ॲडव्होकेट दीपक थिगळे यांनी दिली. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात आढावा बैठक घेण्यात आली. केंद्रीय निरीक्षक राजेश पांडे, आमदार महेश लांडगे, पुणे जिल्हा भाजपा अध्यक्ष शरद बुट्टे पाटील, आशा बुचके, प्रदीप कंद, संदीप भोंडवे, जयश्री पलांडे आदी उपस्थित होते.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या CHAKAN येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 6 जानेवारी 2024 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक मोठ्या प्रमाणात आहे, परंतु उठाव अतिशय कमी प्रमाणात आहे. कारण की गिऱ्हाईक हे इकडं बाजारामध्ये नाही आहे. किरकोळ गिऱ्हाईक आहे, परंतु मोठ्या मालाला, मोठ्या वजनाच्या मालाला गिऱ्हाईक हे फार कमी प्रमाणात आहे. आज रोजी कोबी असेल, कोबी 7 ते 10 रुपये किलो आहे. फुलावर 18 ते 20 रुपये किलो आहे. वांगे असेल, वांगीसुद्धा 40 ते 60 रुपये किलो आहे. तांबाटे असेल, तांबाटी 20 ते 22 रुपये किलो आहे. कारले असेल, कारलीसुद्धा 40 ते 45 रुपये किलो आहे. गवार 60 ते 80 रुपये किलो आहे. दुधी भोपळा 10 ते 15 रुपये किलो आहे. शेवगासुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. मिरची, काळी मिरची असेल, काळी मिरची 30 ते 35 रुपये किलो आहे. पिवळी मिरची असेल, पिवळी मिरची 40 ते 50 रुपये किलो आहे. दोडकासुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. शिमला मिरची 50 ते 60 रुपये किलो आहे. वालवर 40 ते 50 रुपये किलो आहे. राजमासुद्धा 30 ते 35 रुपये किलो आहे. चवळीसुद्धा 30 ते 35 रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. श्रावणी घेवडासुद्धा 40 ते 45 रुपये किलो आहे. पावटासुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. भेंडीसुद्धा 40 ते 55 रुपये किलो आहे. गाजर 20 ते 25 रुपये किलो आहे. घोसावळी 30 ते 35 रुपये किलो आहे. बीटसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. डांगर भोपळासुद्धा 10 ते 15 रुपये किलो आहे. वटाणा 28 ते 30 रुपये किलो आहे. काकडी 10 ते 15 रुपये किलो आहे. तूर असेल, तूरसुद्धा 60 ते 70 रुपये किलो आहे. सर्वसाधारण फळभाज्याची अशी स्थिती आहे. पालेभाज्यासुद्धा भाव कमी झालेले आहेत. मेथी 10 ते 15 रुपयाला गड्डी आहे. कोथिंबीरसुद्धा 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. शापू 10 ते 15 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक असेल, पालकसुद्धा 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.